नमस्कार, मी वैष्णवी, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर कसे आहात तुम्ही? I hope की सगळे मजेत असाल. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे पोळा आणि सोबतच आज आहे अमावस्या. तर चला आज मी तुम्हाला पोळा आणि अमावस्याचं रुटीन शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं तुम्हाला माहीतच असेल की आज आहे पोळा आणि सोबतच आज पौर्णिमासुद्धा सुरू झालेली आहे. तर बघा, बकेटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात मीठ आणि हळद टाकून एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याने घर पुसायचे हे अँटीबॅक्टेरियल तर आहेतच, सोबतच सायंटिफिकलीसुद्धा आणि आपल्या घरातील जी पण निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटी बाहेर जायला आणि घरातील जे जीवजंतू असते ते मरण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर बघा, या प्रकारे मी रूम क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर बाहेरचा जो वटा आहे तो सुद्धा एकदम छान असा मी इथे क्लीन करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण उंबरठ्याला लेपन करून घेऊ. तर बघा, तांब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. अगोदर पाण्याने उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा. तर बघा, या प्रकारे मी उंबरठा एकदम छान असा पाण्याने स्वच्छ केला. त्यानंतर एकदम छान असं कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे कपड्याने पुसून घेतलेला आहे. तर बघा, आपला उंबरठा एकदम छान असा मी क्लीन करून घेतलेला आहे. उंबरठा क्लीन केल्याच्या नंतर लगेच आपण याला हळदीचं लेपन करणार आहोत. तर अमावस्याला लेपन जरूर करा. आणि आज पोळा पण होता, तर आता खूप जणांना प्रश्न पडला असेल की अमावस्याला लेपन का करावे. तर अमावस्याला जसं आपल्याला लहानपणापासून असं सांगण्यात आले की अमावस्या म्हणजे काळी रात्र, म्हणजेच खूप डेंजर असतं वगैरे वगैरे, अशा प्रकारच्या खूप साऱ्या गोष्टी आपण ऐकून आहोत. पण तसं नाही आहे. जिथे अंधार असतो ना तिथेच भीती असते आणि जिथे उजेड असतो ना तिथेच पॉझिटिव्हिटी असते. तर आज जर अंधार असेल ना तर त्या अंधारामध्ये सुद्धा आपण अशा काही गोष्टी करायच्या, अशा काही पॉझिटिव्ह गोष्टी करायच्या की तो अंधार पूर्णपणे झाकला जाईल आणि जी पण पॉझिटिव्ह एनर्जी असते त्यातली ती पॉझिटिव्ह एनर्जी जास्तीत जास्त आपल्याला मिळेल आणि ज्या पण वाईट शक्ती असेल किंवा ज्या पण वाईट गोष्टी असेल त्या वाईट गोष्टी किंवा वाईट एनर्जी आपल्या घरातसुद्धा येणार नाही. तर बघा, या प्रकारे आपल्याला एकदम छान असं उंबरठ्याला लेपन करायचं आहे. तर बघा, मी एकदम छान असं उंबरठ्याला लेपन करून घेतलेलं आहे. तर आता तर तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी उंबरठ्यावरती एकदम छान आणि एकदम सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर बघा, उंबरठ्यावरती एकदम छान अशी रांगोळी काढल्याच्या नंतर लगेच आपण देवपूजा करून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान अशी देवांची पूजासुद्धा करून घेतलेली आहे. आणि इकडं पुरणाची डाळसुद्धा शिजलेली होती. मग मी पुरण एकदम छान असं दळून घेतलं या प्रकारे. आणि इकडे बघा, अद्विकासुद्धा मला पुरण दळायला मदत करत होती. तर बघा, आम्ही दोघींनी मिळून एकदम छान असं पुरण दळून घेतलेलं आहे. तर बघा, या प्रकारे आपलं पुरण एकदम छान असं दळून झालेलं आहे. तर शेगडीवरती मी लगेच पुरण इथं परतायला टाकलेलं आहे. आणि इकडे आमटी बनवण्यासाठी मी मसाला एकदम छान असा काढून घेतलेला आहे. आणि भजे बनवण्यासाठी इकडे मी पीठसुद्धा एकदम छान असं मळून घेतलेलं आहे. आणि आपला मसालासुद्धा एकदम छान असा भाजलेला आहे. मसाला भाजला की लगेच आपण येथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी सर्व मसाला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण यात घालणार आहोत येळाणी. येळाणी म्हणजे आपण जी डाळ शिजवलेली होती पुरणाची, त्याच्या खालचं जे पाणी होतं उरलेलं, तेच पाणी आपण येथे ॲड करणार आहोत. याने आमटीला खूप छान अशी चव येते. आणि इकडं पातेल्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल एकदम छान गरम झालं की लगेच आपण यात जिरे, मोहरी, मिरची पावडर आणि परवीन घालणार आहोत. सोबतच थोडीशी हळदी पावडर आणि आपण जो पण मसाला एकदम छान असा ग्राइंड करून घेतलेला होता, तो ग्राइंड केलेला मसाला आपण लगेच याच्यात ट्रान्सफर करणार आहोत. आणि आपण यात थोडं पाणी घालणार आहोत.
जेवढी आपल्याला आमटी बनवायची आहे तेवढं मी यात पाणी घालून घेतलेलं आहे. तर बघा, या प्रकारे पाणी घातल्याच्या नंतर लगेच आपण यात घालणार आहोत 1 चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार. चवीनुसार मीठ घातल्याच्या नंतर आपण आता इथे आमटी शिजायला टाकून दिलेली आहे आणि बाहेर इकडं मस्त पुरणाच्या पोळ्या चालू आहे. तर बघा, इकडे चुलीवरती मस्त गरमागरम पुरणाच्या पोळ्या चालू आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आपली कटाची आमटीसुद्धा एकदम छान अशी बनवून रेडी झालेली आहे. आणि बाहेर आपण बैलांसाठी इकडे लाडूसुद्धा एकदम छान असे तळून घेतलेले आहे. तर बघा, आपले लाडूसुद्धा एकदम छान असे तळलेले आहे. तर आता आपण याला एका परातीत काढून घेऊ. त्यानंतर लगेच आपण कुरडई, पापूड, भजे सर्व तळून घेऊ. तर बघा, या प्रकारे पापूड एकदम छान असे तळलेले आहे. आणि इकडे आतमध्ये तुम्ही बघू शकता, मी एकदम छान अशी बैलाची पूजा मांडणी केलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून फुलं ठेवून आणि या प्रकारे मी बैलांना एकदम छान असे लाडूसुद्धा घातलेले आहे. आणि बघा, सर्व झाल्याच्या नंतर मी एकदम छान अशी रेडी झालेली आहे. तर आता मला बैलांची पूजा करायची आहे. तर बघा, इथे नवरीसुद्धा एकदम छान अशी रेडी करून घेतलेली आहे आपण. बैल यायला अजून टाईम होता आणि तुम्ही बघू शकता रस्त्यामध्ये इथे मोर खेळत होता. थोडं दूर होतं म्हणून काही एवढं व्यवस्थित दिसलं नाही. तर इकडं बघा, या प्रकारे गाई वगैरे सुद्धा बांधलेले आहे आणि वातावरण सुद्धा किती रमणीय आहे. तर बघा, आपल्या बैलांची एंट्री सुद्धा झालेली आहे. तर बैल आल्याच्या नंतर मी अगोदर बैलांच्या पायावरती पाणी टाकलं, त्यानंतर बैलांची एकदम छान अशी पूजा करून घेतली. तुम्ही बघू शकता, बैलांची पूजा झाल्याच्या नंतर भैयांची सुद्धा पूजा केली.
तर या प्रकारे दोन्ही बैलांची एकदम छान अशी मी पूजा करून घेतली. त्यानंतर या प्रकारे सर्वांनी एकदम छान असे फोटोज काढले. तर बघा, अशा प्रकारे आम्ही एकदम छान असा पोळा सेलिब्रेट केला आणि तुम्ही बघू शकता इकडे बैल एकदम छान असे गहू खात आहे. त्यानंतर आम्ही आलो महादेवांच्या मंदिरात. तर बघा, महादेवांच्या मंदिरात आल्याच्या नंतर मी महादेवांची एकदम छान अशी पूजा करून घेतली. तर चला इथेच एंड.